नमस्कार, शेतकरी नामा GA news YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण हे चॅनल सबस्क्राईब्स केले नसेल तर आजच सबस्क्राईब्स करा आणि समोरील घंटीच्या चित्रावर क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर पाहता येतील.
परिंचे येथील वयोवृद्ध असे गजानन जाधव आहेत. पूर्ण आयुष्य त्यांचं शेती करण्यात गेलं, कष्टात गेलं. काल या परिसरामध्ये, परिंचे परिसरामध्ये पाऊस पडलेला आहे. काय प्रतिक्रिया, काय वाटतं काका आपल्याला?
हे पावसाने पडल्यामुळे समाधान झाले.
काय साधारण कसं पावसाचं प्रमाण कसं होतं आणि काय पाऊस पडल्यामुळं काय शेतकऱ्यांच्या मनामध्ये?
अहो, सुरुवातीचाच पाऊस आहे हा, एक पहिलाच आहे, त्यामुळे लोकांना दिसून येणार नाही, पण बऱ्यापैकी झाला आहे असं मला वाटतं.
हां, आता गेले अनेक वर्ष आपण पाहतो की आपल्या परिसरामध्ये उन्हाळा पाऊस पडत नाही आणि यावर्षी मात्र उन्हाळा पाऊस आपला पडलेला आहे. पुढचा परिस्थिती कशी राहील पुढच्या काळामध्ये पावसाची किंवा पाण्याची परिस्थिती काय वाटतंय आपल्याला?
उद्याचं काय भविष्य सांगता येत नाही.
हां,
लक्षात आलं का? सध्या कंडिशन अशी की आज पडलाय, उद्या पडेल का नाही, नो शाश्वती.
साधारण हा पाऊस काय उपयोगी होईल काय किंवा काय वाटतं आपल्याला? पडलेला पाऊस कसा आहे?
पडलेले पाऊस तुम्हाला सांगतो शेतीच्या मशागतीत योग्य पडला.
हां, पाणी साठलं होतं का किंवा काय?
पाणी साठलं नाही. पाणी म्हणजे पाऊस अजून एखादा झाला तर थोडं थोडं पाणी जागजा जागजा साठलं खड्ड्यातनं.
मग आता शेतीची मेहनतीला कधी सुरुवात होतील आणि काय मेहनती होतील साधारण?
हो, मेहनतीला आता ज्याच्या नांगरटी राहिल्यात, कोणी फणून टाकते, कोणी नांगरते, कोणी का म्हणजे पाळे घालते, म्हणजे वैशाखात जी कामं होते ती चालू झाली.
हा, म्हणजे मग शेतीच्या कामाला सुरुवात झाली.
सुरुवात झाली, खतं उचलणं,
साधारण हा पाऊस लोकांच्या मनामध्ये एक चैतन्य निर्माण करणार.
आशा निर्माण करणार आहे, चैतन्य निर्माण करणार आहे.
आता काय शेतकरी काय करतील म्हणजे पिकांच्या बाबतीत काय आता बघतोय आपण पावसाचं काय काय वाटतं तुम्हाला? बाजरीचं पीक करतील का काय करतील? काय पावसावर त्या परिसरामध्ये?
पाऊस ज्या पद्धतीने पाऊस पडत जाईल, आता ओली भरपूर झाल्या तर माणूस कांद्यासारखं पीक घेते, बाजऱ्या म्हणजे कडधान्य हे ते सगळं म्हणजे खरीपाची सगळी पिकं होणारच.
हा, म्हणजे खरीपाच्या पिकांसाठी एक चैतन्य निर्माण करणार किंवा शेतकऱ्यांच्या मनामध्ये आशा निर्माण करणारा पाऊस आहे हा.
पाऊस आहे.
का आपलं वय किती काका?
87.
साधारण शेती कधीपासून करायला लागला तुम्ही?
लहानपणापासूनच शेती म्हणजे करतोय मी.
किती वयाच्या कितव्या वर्षापासून साधारण?
अहो, तसं पाहायला गेलं तर म्हणजे गुरं सांभाळणं म्हणजे वयाच्या 11, 12, 13 वर्षापासून सुरुवातच.
काय काय पिकं काय काय करायचं त्यावेळी फारशी?
बाजरी म्हणजे खरीपाची पिकं, बाजरी, मटकी, हुलगा, कडधान्य सगळी.
साधारण पावसाचं प्रमाण कसं राहायचं तुमच्या काळामध्ये तुम्ही ज्यावेळेस?
त्यावेळेला पाऊस भरपूर पडायचा.
हां,
भरपूर म्हणजे त्यात भरपूरच असायचा पाऊस. म्हणजे एकदा लागलेलं पाणी म्हणजे ते शिमग्यापर्यंत म्हणजे पुरतच होतं.
आता पावसाचं प्रमाण कमी झाले, काय बरं का वाटतं तुम्हाला, कशामुळं कमी झालं असेल किंवा काय होतं, काय असं का होतंय नक्की?
हे कुणाला सांगू शकणार नाही कोणीच.
मग पावसाचं पिकाचं प्रमाण पावसाचं कमी झाल्यामुळं काय परिणाम झाला साधारण?
साधारण मग लोकांचे शेतकऱ्यांचे उत्पन्न घटले.
हां.
अजून काय पाहिजे? म्हणजे जनावरांच्या आहेत, जनावरं दावणीला पाण्या वाचून खाण्या वाचून मरायला लागले.
आता काय परिस्थिती आहे चाऱ्याची?
चाऱ्याची कठीण परिस्थिती, पाणी कुठे, चारा कुठे?
तुमच्याकडे किती जनावर आहेत?
माझ्याकडे 13-14 जनावर आहेत.
हे 13-14 जनावरांचं कसं काय भागतं, काय करता त्यासाठी?
अहो आणतोय बाहेरनं तोंडावर आण मका विरला मिळाली मग आण मका, कुठं मिळेल तिथनं आणायचं, कोणाचं कडबं घ्यायचं, कोणा काय काय घ्यायचं.
आता साधारण पिकाची तर परिस्थिती बघता तुम्ही तुमच्या काळातली पिकं जी पिकं होती आणि आता असणारी पिकं यामध्ये काय तफावत जाणवते का तुम्हाला?
भरपूर.
काय काय फरक काय झाला पिकांच्या पेऱ्यामध्ये काय फरक झाला का?
हे पाऊस कमी झाल्यामुळं एक आडव्या पाड्यावर वड्यावरनं धरणं बंद झाली.
हां हां, म्हणजे मग पूर्वी इथं परिसरामध्ये सिंचन व्यवस्था स्वतःची गावचीच होती. हां,
हा, म्हणजे ती बंद झाल्यामुळं ओघाओघाने म्हणजे टप्प्याटप्प्याने जमीन कोरडी होत गेली, येणारे झरे कमी पडत गेले. त्याच्यानंतर त्याला कुठं सुवास नाही.
पिकं कुठली बदलली आता त्या काळामधील तुम्ही कुठली पीक?
ते तीच पिकं आहेत, पण त्याला नाव हायब्रीड पडलं आहे, गावरान नाही.
हां हां. आता मटकी बिटकी त्यावेळेस काळामध्ये मटकी व्हायची तुमच्या डोंगराला, आपण बघायचो त्या परिसरामध्ये मटकीचं पीक असायचं.
हो, मटक्या भरपूर व्हायच्या, पोतं पोतं मटक्या होत होत्या आम्हाला.
आता का मटकीचं पीक कमी झालं का?
का बाई, आहे मटक्याचं पीक मोर, पाखरं मोर होत नाहीत अजिबात.
हां, मग आता मोरांची संख्या वाढली का तिकडे?
मोरांची संख्या वाढली, रान जनावरांची संख्या वाढली.
साधारण शेतीबाबत काय म्हणणं आहे तुमचं? लोकांनी काय शेतीची काय परिस्थिती सध्या तुमच्या वयाचा विचार केला म्हणजे अगोदर काळातील शेती आणि आत्ताची शेती काय वाटतं तुम्हाला?
शेतीची बरे, अहो माणसं खाऊन पिऊन तरी निदान सुखी होती. आताच्या काळात काय आहे,
मग आता शेती एवढं सगळं सुधारित बियाणं आलं, खतं आली, सगळं आलं, तरी सुद्धा मग का बरं असं होतंय?
खतं आले, रोग तितके त्याच प्रमाणात वाढले ना,
त्यामुळं मग शेती परवडाना.
परवडा ना, आणि महागाई झाली भरपूर.
साधारण महागाईचं कसं होतं तुमच्या काळामधील पिकांची किंवा तुमच्या काळामध्ये धान्याचा बाजार आणि आत्ताचा बाजार काय वाटतं तुम्हाला?
त्यावेळेला जरी स्वस्ताई असली तरी त्या मानाने स्वस्ताईच होती.
हां
कसं आहे, घरटी दूध कोणा घरटी असायची, गाया एक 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 गाय असायची, त्यामुळे दूध दुभत्याचं प्रमाण भरपूर असायचं.
हां. मग आता बी आहेत की जर्शी गाय?
जर्सी गाय हायब्रीड, ते हायब्रीडच.
हां.
मग का बरं आता हायब्रिड गाय दुधाचं आणि त्या
दुधात कसदार दूध आहे का?
मग कशी मग ती लोक आता मग का गावरान का नाही पाळत मग?
गावरान पाळायला परवडतच नाही ना, खर्च त्याचा मोठा आहे.
मग शासन म्हणते गावरान पाळा, गावरान पाळा हाय.
गाव नुसतं शासनाला म्हणायला काय लागते? 4-6 महिने का गावरान जनावरावर पाळले खिल्लार जातीतली तर त्याला रतीब लागते, 6 महिने द्यावं लागते. चाऱ्याच्या दिवसात 4 महिने बंद.
त्यामुळं मग जर्सी गाय लोकांच्याकडं.
जर्सी दुधाचे पैसे होते ते मध्यंतरी, आता काय होते, दुधाला भाव आहे का?
मग दुधाचा भाव द्याय ना सरकार.
सरकार अहो पाण्याच्या बाटलीच्या तेवढे तरी मापात आहे का?
काय वाटतं सरकारचं धोरणं कशी आहे, तुम्हाला काय वाटतं सरकारच्या धोरणाबद्दल?
सरकारच्या धोरणाच्या लोकांच्या म्हणण्यात लांब अंतर आहे.
धन्यवाद.